जय आदिवासी, जय वाल्मिकी, जय भा राघोजी भांगरे. मी सुधीर जमादार, धाराशिव जिल्हाध्यक्ष कोळी समाज संघटनेचा. मी आज असे जाहीरपणे जाहीर करतो की दत्ताभाऊ सुरवसे यांनी आदिवासी कोळी सामाजिक समाज संघटनेचा राजीनामा दिला. तो कुण्या कारणाने दिला किंवा का दिला हा प्रश्न तो त्यांचा प्र खाजगी आहे, परंतु ते माझ्या प्रत्येक सा सभेला, मिटिंगला, बैठकीला सक्रियपणे स समर्थपणे पाठिंबा दिला आणि मला सहकार्य केलं आणि कुठल्याही बाबतीत त्यांनी मला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट केलेला आहे. त्यामुळे मी आज त्यांना माझ्या धाराशिव जिल्ह्यातून आदिवासी कोळी समाज संघटनेच्या वतीने दत्ताभाऊ सुरवसे यांना जाहीर पाठिंबा करतो आणि खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचं वचन देतो आणि मी त्यांना समर्थन करतो. आज त्या परिस्थितीमध्ये मी त्यांना सक्रिय पाठिंबा देत आहे. दत्ताभाऊ सुरवसे यांना त्यांच्या पाठीशी मी आहे. जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.